आपण मंडळी.
किती कुठं जगामध्ये असं नाहीये तुळस घेऊन चालणे, ते आपल्या पंढरपुरात प्रथा आहे बघा. राष्ट्रसंत तनपुरे महाराज बाबा.
रथाच्या पुढे चालायचं.
तनपुरे महाराज आहेत बघा हे.
वाहून घेतलेलं परमपूज्य आदरणीय
तनपुरे महाराजांचं दर्शन झालंय बघा मित्रांनो.
मारुती बाबा कुऱ्हेकर. आणि तिसरा शांतीचा सागर म्हणजे परमपूज्य आदरणीय गुरुवर्य ब्रह्ममूर्ती शांतीदया घण देवगड संस्थांचे आपले असणारे भास्कर गिरीजी बाबा. विठ्ठल विठ्ठल. अशा थोर संतांच्या भूमीतून आपण सर्व मंडळी आज आपण या भूवैकुंठ नगर पंढरपूर क्षेत्रामध्ये आलो आणि या वाळवंटामध्ये हरिनामाच्या गजराचं आपण या ठिकाणी कीर्तन संपन्न करत आहोत. फार भाग्यवान आहोत आपण महाराज, फार भाग्यवान. जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले आणि तेव्हा या विठ्ठले कृपा केली महाराज, तेव्हा या भगवान परमात्म्याची कृपा झाली आणि या वाळवंटात तुम्हा आम्हाला कीर्तन ऐकायला भेटतंय. काय भेटतंय आपल्याला? वाळवंटात कीर्तन ऐकायला भेटतंय महाराज. भाग्य लागतं कीर्तन ऐकायला सुद्धा. मग काय म्हणतात? कीर्तन चांग कीर्तन चांगल होय अंग हरिरूप. लक्षात ठेवा, कीर्तनाचे नि नटनाचे नाशिले व्यवसाय प्रायचित्ताचे. या कीर्तनात साधी ताकद नाही. नामदेव कीर्तन करी पुढे देव. नाचता नाचता देवाचा गळा नाचता नाचता देवाचा गळा पितांबर. सावध होगा देवा ऐसे बोले कबीर, सावध होगा देवा ऐसे बोले कबीर. याच मध्ये नामदेव जनाबाईना ज्ञानोबारायांना चाल म्हणायला लावाय नामदेव महाराजाच्या कीर्तनामध्ये. आणि त्या ज्ञानोबारायाच्या चालीमध्ये, त्या भक्तिरसामध्ये विश्वाच्या मालकानं 28 युगापासून उभा राहिलेलं वीट सोडून द्यावी आणि वाळवंटात येऊन नाचावं. किती नाचला भगवान परमात्मा. नाचता नाचता देवाचा गळला पितांबर आणि अंगावरचा भरजरी शालू पितांबर गळून पडला तरी माझ्या भगवंताला भान राहिलं नाही. एवढा देव नाचला याच वाळवंटात. आणि त्या वाळवंटात आपण कीर्तन श्रवण करतो. विठ्ठल. आणि म्हणून त्याच आपण वाळवंटात कीर्तन करतो आणि त्याच कीर्तनासाठी तुकोबारायाचा अभंग निवडला आणि त्याच अभंगामध्ये तुकोबाराय आपल्या जीवाची आवड अभंगाच्या.
तुकोबाराय सांगतात, आवडे पंढरी भीमा पांडुरंग. माझ्या जीवाला तुकोबारायला आवड विचारली. प्रत्येक जीवाची मी बोलून गेलो आवड भिन्न असेल, पण तुकोबारायाच्या जीवाची आवड तुकोबाराय सांगतात या अभंगामध्ये, आवडे पंढरी, माझ्या जीवाला पंढरपूर आवडत, मला दुसरं काही आवडत नाही. का तर दुसऱ्या कोणत्याही सुखाकडे कोणत्याही आवडीकडे गेलं तर प्रत्येक आवडीच्या पाठीमागं दुःख आहे. जीव दुसऱ्या कोणत्याही आवडीकडे गेलं तर त्या आवडीच्या पाठीमागं दुःख आहे. ज्याच्या पाठीमागं दुःख विरहित जी गोष्ट आहे ते म्हणजेच फक्त पंढरपूर क्षेत्र आहे. इथं सगळं दुःख विसरून जातं मनुष्य. जीवाला झालेलं आत्यंतिक दुःख विसरायचं असेल तर फक्त एवढंच पंढरपूर क्षेत्र आहे. दुसऱ्या ठिकाणी जर गेले तर प्रत्येका ठिकाणी बघा, जेवणाची एखाद्याला आवड असते, जेवणाची गुलाबजांबूची एखाद्याला आवड असते, पण लक्षात ठेवा ते गुलाबजांबू जर प्रमाणाच्या बाहेर जास्त खाल्ले तर ते जीवाला त्रास देतात का नाही देत? गुलाबजांबू त्रास देतात का नाही देतात? मग ती आवड चांगली आहे का नाही? लक्षात ठेवा. पण पांडुरंग परमात्म्याची आवड अशी आहे महाराज, साखरेसारखी आवड आहे. कोणत्याही टोकाला जिभीचा शेंडा लावा की गोडच लागते. कोणत्याही टोकाला साखरेच्या जीभ लावा की साखर गोड लागते. तसं माझ्या पंढरपूर क्षेत्रामधून कोणत्याही कोपऱ्यातून कोणत्याही दिशेने कोणत्याही वेळेमध्ये तुम्ही या क्षेत्रामध्ये या, तुम्हाला या ठिकाणी आनंदच होणार. विठ्ठल विठ्ठल. आणि म्हणून.